तर आपण कृषी प्रदर्शन बघत असताना या ठिकाणी काही महिला आपल्याला शेतकरी महिला दिसलेल्या आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. मला तुम्ही कुठून आलाय?
आम्ही इथलेच आहे, गंगापूर रोडवर.
गंगापूर रोड. कृषीथॉन बघण्यासाठी म्हणजे तुम्हाला कसं कळलं की बाबा इथं कृषी प्रदर्शन आहे?
हा, ते म्हणजे मित्रांकडनं कळलं एखाद्या वेळी आहे बुवा इथे असं.
बरं.
म्हणून मग तिकीट घेऊन आलो.
80 रुपये तिकीट दिलं?
बघण्यासाठी. नाही नाही, तिकीट घेऊन आलो असं म्हणते.
पाच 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 जण.
हा.
Okay okay. तर या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन आहेत आपण प्रत्यक्षात, आता तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव परभणी आहे प्रॉपर.
परभणीमध्ये जी केली जाणारी शेती आणि हे जे प्रदर्शन आहे याच्यामध्ये मांडलेले उपकरणे आहेत, याच्यात काही बदल आहे का?
आहे ना, बरंच काही बदल म्हणजे आहे. तिकडच्या शेतीमध्ये आणि इकडच्या शेतीमध्ये खूप फरक आहे. तिकडे जे पीक पिकतात ते इकडे नाही पिकत.
बरोबर.
हा, तिकडे कापूस वगैरे असतो, इकडे नसता. बऱ्याच शेतीमध्ये फरक आहे.
नाही नाही, कृषीमध्ये वापरलं जाणारं तंत्रज्ञान म्हणतो आपण, त्या तंत्रज्ञानाची आपण गोष्ट करतोय की हे जे सगळं इथं इनोव्हेशन केलंय तर ते इनोव्हेशन केलं तंत्रज्ञान प्रत्यक्षात शेतीमध्ये आहे का?
तंत्रज्ञान पण सेम आहे. आहे ना, मग पूर्ण आहे. जे याच्यात आहे ते पूर्ण शेतीतच लागणार आहे.
ओके. बरं, तुम्हाला एवढ्या सगळ्यात आवडला कोणता स्टॉल?
तसे सगळे स्टॉल छान आहे, आवडायचं असं काही नाही.
तरी पण मग एखादा कुठला तरी आवडला असेल ना?
आहे ना, ट्रॅक्टर वगैरे सगळंच एकदम भारी आहे.
ओके. तुम्ही तुमचं गाव कोणतं?
सरा.
मुंगसऱ्याच्या आहात. मुंगसऱ्यामध्ये द्राक्ष शेती चांगल्या प्रमाणावर होते, बरोबर?
छान आहे.
ओके. तर हे जे कृषी प्रदर्शन बघत आहात ते तुम्हाला काय वाटतं, चांगलं आहे?
खूप छान आहे.
छान आहे. पूर्ण बघितलं तुम्ही?
हा, खूप.
काय काय बघितलं?
सगळं बघितलं.
काहीतरी आवडलं असेल ना तुम्हाला?
ट्रॅक्टर बघितले, ट्रॅक्टरांचे वाहनं बघितले.
ओके.
हं, हा.
ट्रॅक्टरांचे अवजारे आहेत, ब्लोअर आहेत औषध मारायचे, त्याच्यानंतर आपल्याकडे <clears throat> charging वरच्या स्कूटर आहेत किंवा नर्सरी आहेत, खूप सारे वेगवेगळे मॉडेल आहेत.
हा.
तर तुम्ही जी शेती करत आहात आता त्याच्या संदर्भात कुठलं तरी मॉडेल तुम्हाला आवडलं असेल ना?
हा. हो.
कोणतं?
तिथं याच कोकोपीट वगैरे ते.
ओके, नर्सरीमध्ये कोकोटीपीट करतो आपण, तो जे स्टॉल आहे तो तुम्हाला आवडलाय.
नर्सरीमध्ये.
ओके. असे कृषी प्रदर्शन होणे गरजेचे आहे का?
हो, आहे.
तुम्ही एकटे आल्या आहेत का?
नाही, आमच्या आहेत ना सगळे.
Okay okay. बरं, या ना मध्ये या ना. कोण आहे? नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतं, कृषी प्रदर्शन नाशिक मध्ये भरलंय आणि आपण त्याला संध्याकाळची वेळ पाचवा दिवस भेट देतोय, एकंदरीत तुम्ही सर्व बघितलंय, काय वाटतं?
खूप छान वाटतंय. नवीन नवीन शेतीचे प्रयोग बघायला मिळाले, जे कधी माहिती नव्हते, कल्पना नव्हती, प्रत्यक्षात येऊन जे बघितलंय त्यांनी बऱ्यापैकी शेती आधुनिक जे आहे बा करायलाच वाटचाल आहे, बऱ्यापैकी मदत होते वगैरे, सगळ्याच गोष्टी बघितल्या.
ओके ओके ओके. याची मदत होईल का आपण जी शेती करतो तिला?
हो, मग अवश्य 100% मदत होणार.
कशा प्रकारे मदत करू शकतो साहेब?
आता बऱ्यापैकी ज्या गोष्टी आपल्याला घरी माहित होत नाही, जनरली आपण 1 2 3 4 आपण गाव पातळीवर फक्त ज्या गोष्टी बघतो, तर इथं ऑल महाराष्ट्रातले सगळेच स्टॉल लागलेले, इंटरनॅशनल स्टॉल बघितले आम्ही सगळ्या क्षेत्रातले, तर ती मदत 100% होणारच.
बरोबर. बरोबर. म्हणजे आपण एखादा ट्रॅक्टर जर शोरूमला गेलो तर एकच कंपनीचा बघू शकतो, इथं सगळ्याच कंपनीचे ट्रॅक्टर आपण बघू शकतो. तसं प्रत्येक कृषी अवजाराबाबत आहे.
हो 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 आहेच.
ओके, शेतकऱ्यांसाठी चांगला आहे ना?
हो हो हो, नक्कीच.
ओके, धन्यवाद साहेब.
Okay okay.
Okay.